वाटते की नाही जशी मंदिरामध्ये प्रसादाला मिळते तशी गव्हाची लापशी, एकदम दाणेदार, मऊ लुसलुशीत. अहो ही करायला ना अगदी सोपी आहे, आपण नेहमीच घरी करतो, पण ही लापशी ना जशी मंदिरात प्रसादाला मिळते ना तशी आज आपण करणार आहोत. जेव्हा असे काही दैविक सण असतात ना त्यावेळी नेहमीच अनेक ठिकाणी भंडारा असतो आणि त्या भंडाऱ्यामध्ये प्रसादाला आवर्जून जो प्रसाद असतो ती म्हणजे गव्हाची लापशी. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी गव्हाची लापशी घेतलेली आहे. कोणी भरडा म्हणतं, कोणी दलिया म्हणतं, तुम्ही काय म्हणता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, दोन चमचे खसखस घेतली आहे, एक ते दोन चमचे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, दोन ते तीन वेलच्या घेतल्यात आणि थोडंसं जायफळ घेतलं आहे. आता जी ही गव्हाची लापशी आहे ती आपल्याला चांगली दोन ते तीन पाण्यामध्ये ना धुवून घ्यायची आहे. आता प्रत्येकाची लापशी करण्याची ना पद्धत वेगळी असते, पण आज तुम्हाला ना झटपट कशी करायची ते आज आपण दाखवणार आहोत. इथे लापशी मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. आता जितकं प्रमाण आपण लापशीचं घेतलं त्याच्या तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक वाटी लापशीसाठी मी तीन वाटी पाण्याचा वापर केला आहे. आणि लापशी जेव्हा आपण कुकरमध्ये शिजवतो तेव्हा त्याला मीडियम गॅसवरच आपल्याला त्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, कारण गोड पदार्थ आहे म्हटलं मीठ हे असायलाच हवं. तुम्ही बघू शकता आपली लापशी कशी भातासारखी मऊ लुसलुशीत झालेली आहे. कमी गॅसवरच कधी पण हिला शिट्टी करून घ्यायची आहे. चला आता पटकन पुढच्या तयारीला लागूया. सर्वात आधी कढईमध्ये ना मी खसखस हलकी भाजून घेणार आहे. त्याचा जास्त रंग बदलून द्यायचा नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यातच आपल्याला दोन चमचे तूप ॲड करायचं आहे. मी इथे थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता ह्यालाही आपल्याला हलकंसं गुलाबी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जास्त काळपट करायचं नाही आहे, नाहीतर ते त्याची चव जरा थोडी बदलू शकते. खोबरं भाजून झाल्यानंतर त्यातच आपल्याला थोडे ड्रायफ्रूट्सही हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट आणि खोबरं भाजून झालं की त्याच तुपामध्ये जे आपण शिजवलेली लापशी आहे ती त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तूप अजून ॲड केलं तरी काही हरकत नाही. आणि ही जी सर्व जी लापशी आहे तिला हलकीशी परतून घ्यायची, तिला जास्त वेळ परतायची नाही आहे आपल्याला. आता लापशी मिनिटभर परतून झाली की त्यामध्ये गूळ ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्या सर्व दोन्ही गोष्टींना व्यवस्थितरित्या एकत्र करून घ्यायचं आहे. आता गुळाचं तुम्ही पाणी झालेलं बघू शकता. आता पुन्हा आपल्याला सर्व ह्यातला गूळ ना आटून घ्यायचा आहे आणि चांगली घट्टसर करून घ्यायची आहे. आता ह्या सर्व प्रोसेसला दोन ते तीन मिनटं आरामात जातात, पण कधीही लापशी करताना गॅसची फ्लेम मात्र हाय नसावी, नाहीतर आपली लापशी खालून लगेच करपू शकते. तुम्ही लापशी किती प्रमाणात करताय त्यानुसार जरा थोडंसं गुळाचं पाणी आटायला थोडासा वेळ लागू शकतो, पण मला आता इथे तीन ते चार मिनटांमध्ये माझी लापशी तयार झालेली आहे. आता त्यानंतर मी वरून खसखस आणि जे ड्रायफ्रूट आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं ते ॲड केलं आहे.
वेलची पूड आणि जायफळाची पूड मी ह्यामध्ये ॲड केली आहे. आता वेलची पूड आणि जायफळाची पूड करताना मी कधी थोडंसं साखरेचा वापर करते आणि मग मग मिक्सरमध्ये आपलं चांगलं बारीक वाटलं जातं. या सर्व गोष्टी लापशीमध्ये ॲड करून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला अर्धा मिनिटभर या सर्व गोष्टी परतून घ्यायच्या आहेत आणि ही लापशी अशीच मिनिट दोन मिनटं अशी झाकून ठेवायची आणि गॅसची फ्लेम मात्र बंद करायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण उघडून बघितलं आहे, तुम्ही बघू शकता आपली लापशी तयार झालेली आहे. तुम्ही गार्निशिंगसाठी अजून काही ड्रायफ्रूट ॲड करायचे असेल तुम्ही ॲड करू शकता. मी सर्वात शेवटी त्याच्यामध्ये थोडे पिस्ता ॲड केलेले आहेत. जशी मंदिरात मिळते ना तशी मऊ लुसलुशीत एकदम दाणेदार आपली लापशी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमंडळींसोबत ही रेसिपी नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.